हे युद्ध, कोविड वगैरे राहू दे, आता थोडी मजा करूया. आम्ही अमेरिकेत भाड्याच्या घरात राहत होतो. एकदम अलिशान 3 मजली होतं, पण भाड्याचं होतं. तेव्हा एका मराठी कुटुंबाबरोबर ओळख झाली होती. त्यांना मी काय मनापासून आवडायचो नाही, माझ्या जोकवर पण हसायचं नाही. तर माझा सूड घ्यायला त्यांनी आमच्या मुलीच्या तिसऱ्या वाढदिवसाच्या दिवशी भेट म्हणून तिला एक रंगीत पेनांचं बॉक्स दिला. आणि ती पेनाचा रंग पण असा करकचून होता ना, म्हणजे एकदम फुलटूल लागा चुनरी में दागा वगैरे. एकदा डाग पडला की आयुष्यभर बघायलाच नको. तेव्हा मी मुलीला रामायण शिकवत होतो, अमर चित्रकथा वगैरे दाखवायचो. दुसऱ्या दिवशी कामावरून आलो तर पहिल्या मजल्यावरच्या प्रत्येक भिंतीवर माझ्या मुलीने रंगीत रामायण मांडलं होतं. आणि ते रामायण असं होतं ना की वाल्मिकी ऋषींनी पाहिलं असतं तर वाल्या कोळीची लाईन पकडली असती. मी मुलीला म्हटलं, अगं तू हिडिंबेचं चित्र कशाला काढलंस? मुलगी म्हणाली, हिडिंबा नाही बाबा, सीता आहे, सीता. तर मला काय बोलायचं समजत नव्हतं. लहान मुलांना ओरडता येतं हे माझी मुलं मोठी होईपर्यंत मला माहितीच नव्हतं. बायकोवर असे काही निर्बंध नव्हते. ती लागली ओरडायला. मुलगी बुचकळ्यात पडली. तेव्हा तिचं घरावर राज्य होतं. सापशिडी खेळताना ती सापाच्या शेपटीवरून तोंडापर्यंत जायची, आम्ही शिडीवरून खाली जायचो. त्याच्यामुळे ती शहाजहानला कोणी ताजमहालच्या बाहेर आधार कार्ड विचारलं तर तो जसा बघेल तशी ती बघत होती. मग ती रडायला लागली. तेव्हा आमचे बाबा आले होते. आमच्या बाबांची फिलॉसॉफी काय आहे की लहान मुलांच्या बिघडवण्याच्या कार्यात आपलं अजून योगदान बाकी असेल तर आपण सक्रिय सहभागी व्हायचं. जसं मला आणि माझ्या बहिणीला बिघडवलं पूर्ण, तसं इतर मुलांनाही बिघडवायचं. बाबा मध्ये पडले आणि ते म्हणाले, मी काढली ही चित्र. आता माझी बायको बाबांना काय बोलणार? मुलगी खुश. दुसऱ्या दिवशी कामावर आलो, मुलगी आली पळत पळत, तिले आज तुझ्या बाबांनी काय केलं असेल? मी जो घाबरलो, दुसऱ्या मजल्यावर गेलो, तेच राम भरत म्हटलं कळलं, सीता. ते सीतेला जसं धरती मातेने पोटात घेतलं तसं धरती माता मला पोटात घेईल तर बरं असं वाटायला लागलं. पण तसं काही झालं नाही. माझ्या मुलीची माता मात्र उगवली. मग ते रामायणातील वेगवेगळी कांड होता ना, सुंदरकांड, बालकांड वगैरे, घरात बरीच कांड झाली. पण त्याच्यातून एक धडा मिळाला. त्या घरमालकाला शेकडो डॉलर्सचा फाईन द्यायला लागला आम्हाला. पण त्याच्यातून मुलगी मोठी झाली आणि ती काय शिकली की शेकडो डॉलर्स जातील अशी चिल्लर कामं तिने बंद केली आणि बापाचे हजारो डॉलर्स खर्च करता येतील अशा कामात मग्न झाले. DrRaviGodse.